मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चुलीवरचं भरलेलं वांग. तर त्याच्यासाठीच लागणारं साहित्य हे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे, चिंच घेतलेली आहे थोडी, हे तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी, मीठ घेतलंय चवीनुसार, हिंग आहे, धणेपूड आहे आपण घेतलेली ही एक चमचा, ही हळद घेतलेली आहे आपण, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, ऑल स्पाइसची पानं आहेत ही, तिखट घेतलेलं आहे दोन चमचे आणि आपल्याला हे वांगे घ्यायचे आहेत. तर आपण आता भरीत करायला घेऊयात आणि तेही चुलीवरचं. आता आपण वांगे कापून घेऊयात. त्याच्यानंतर आपण हे वाटण हे घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे दाण्याचं कूट दोन तीन चमचे, त्याच्यानंतर हे तिखट घालायचं आहे दोन चमचे, त्याच्यानंतर हे आपण हिंग घालणार आहोत, त्याच्यानंतर हळद अर्धा टीस्पून, त्यानंतर आपण धणेपूड घालणार आहोत दीड चमचा आणि मीठ चवीनुसार. आता आपण हे वांगे छानपैकी भरून घेणार आहोत. या वाटणामध्ये असे छान भरून घ्यायचे आहेत. माझ्या चॅनलवर नवीन असाल तुम्ही आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असं चुलीवरचं आपलं छान मातीच्या भांड्यातलं कुठलाही पदार्थ बनवला तर तो टेस्टीच लागतो. आपण हे भरलेलं वांग बनवणार आहोत. तर हे तुम्हीही करून बघा. आता आपण थोड्या वेळात फोडणी देऊ त्याला चुलीवर. त्याच्यामध्ये आता आपण फोडणी देताना हे चिंचेचं गुटूक घालून घेणार आहोत. भांड छानपैकी तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊयात. तेल तापून द्यायचं आहे. छान तेल तापलेलं आहे. त्यानंतर आपण हे भरलेलं वांग एक एक त्यामध्ये सोडून द्यायचं आहे आणि फ्राय करूयात ते.
छानपैकी त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये हा आपला उरलेला मसाला तोही आपण छान असं घालून घ्यायचा आणि तोही फ्राय करून घेऊयात. हे चिंच तीही घालून घेतलेली आहे आणि आता आपण त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवून शिजून देऊयात. पंधरा ते वीस मिनिटात आपलं हे भरलेलं वांग तयार होईल. झाकण ठेवून आपण आणि आता आपण त्याच्यामध्ये ऑल स्पाइसची ही पानं घालून घेणार आहोत आणि मिक्स करून घ्यायचं आहे ते आणि झाकण ठेवून देऊ आता. आता आपण ठेचा बनवायला घेऊया. प्रथम मिरच्या आपण या चार मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या तोडून घ्यायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्या आणि चवीनुसार मीठ. आपण हे ठेचून घेऊया सगळं. अशा पद्धतीने आपला ठेचा तयार झालेला आहे. आता काढून घेऊयात आपण. पाहू शकता किती छान असा आपला ठेचा तयार आहे. आपण भाकरी करायला घेऊयात चुलीवरच्या तांदळाच्या भाकरी आपण करणार आहोत. पीठ छानपैकी असं उतवणी घेतलेलं आहे आणि ते मळून घ्यायचं. छान मळलं तर भाकरी मऊ लुसलुशीत होते. तर हे असं छान आपण सात ते आठ मिनिट असं मळून घेणार आहोत. आता आपण भाकरी छानपैकी थापून घेऊया. छान पीठ असं मऊ शार झालं तर भाकरी छान अशा पटापट सरकतात. छानपैकी आता हे आपलं भाकरी झालेली आहे. आता पाणी लावून घेऊया तिला.
आणि पलटी करा. ही पलटी करून घ्यायची आहे भाकरी. छान अशी झालेली आहे आपली. आणि जाळ चांगला करायचा. चांगला जाळ असेल तर भाकरी छान होते. आता आपण ही दुसऱ्या साईडने चेकून घेऊ. पाहू शकता कशी छान भाकरी टम्म झालेली आहे. पहा कशी छान टम्म आपली भाकरी झालेली आहे. असं आपलं फक्कड जेवण, गरम गरम भाकरी, वांग्याचं भरीत, दही, गावरान ठेचा आणि असं फक्कड आपलं हे शेतावरचं जेवण तयार झालेलं आहे. तर तुम्हालाही आवडेलच आणि कमेंट करून नक्की कळवा की हे कसं आहे जेवण आणि तुम्हाला आवडेल का खायला. तर मस्त खा, हेल्दी राहा. पुन्हा भेटू अशा छान छान रेसिपीमध्ये.